मला रात्री 1:30 वाजता
हां.
एक फोन आला. ते तिकडे रात्र असते आणि ते लोक तेव्हाच काम करतात.
हां.
एवढ्या रात्री काय फोन आला म्हणून मी तो कट केला, मी झोपेत होतो. मला तो परत फोन आला, तो ॲडमचा होता.
अच्छा, खुद्द दिग्दर्शकाचा.
हा, तो म्हणाला की we have been selected for the Oscars out of this many films. आणि मग मी त्याला कॉंग्रॅच्युलेट वगैरे केलं. फार काही रिएक्ट झालो नाही, थोडासा झोपेतही होतो. नंतर ते थोडा वेळ लागला ते पचनी पडायला. आणि मग बायकोला उठवलं, म्हटलं अगं ऑस्करला सिनेमा शॉर्ट फिल्म सिलेक्ट झाली आहे, त्याच्यात मी काम केलंय. बायको म्हणाले कामच केलंयस ना, बनवलेलं नाहीस ना, झोप. आयला म्हटलं हे.
<chuckles> पहिली सडेतोड रिएक्शन आली.
<laughs> आणि ते ऍक्च्युली ती रिएक्शन आली ते फार बरं झालं की <clears throat> नाहीतर मी उगाचच एक्साइट खूप झालो असतो आणि म्हणजे जणू काही फारच तीर मारलाय असं.
हां. हं.
पण ऍक्च्युली ते इंडियन कनेक्शन आहे तो. आपली जी भारताकडनं जाणारी जी एंट्री आहे
हं.
ती <clears throat> select नाही झाली.
लापता लेडीज.
हा, पण मग आता भारताचं काहीच नव्हतं ना त्या या वर्षीच्या ऑस्करमध्ये.
हो, हो. हो.
तर म्हटलं चला ऍटलिस्ट काहीतरी इंडियन कनेक्शन या वर्षी आपलं आहे आणि ते एक आनंदाची बाब आहे.
हां. हां, हां.
It was a pleasant surprise आणि अर्थात बरंही वाटलं, छान वाटलं. म्हणजे काय आता,
पण त्याचा जो विषय आहे वस्त्रोद्योगातील बाल कामगार किंवा बालमजुरी.
हा बालमजुरी याच्यावरचा तो चित्रपट आहे आणि दिल्लीत ते शूट केलं, इंडो अमेरिकन प्रोडक्शन होतं.
हां. अच्छा. हां. हां.
दोन मुली आहेत, त्यांची गोष्ट आहे ती.
हं.
आणि गारमेंट फॅक्टरीमध्ये त्या दोन्ही मुली काम करत असतात. त्यातल्या एका छोट्या मुलीची ती पर्टिक्युलरली गोष्ट आहे आणि त्या गारमेंट फॅक्टरीचा मालक जो असतो तो मी आहे.
अच्छा.
हा, तर जी काही गोष्ट आहे ती त्या तिघांमध्ये मोस्टली आहे.
म्हणजे नातेसंबंधाची गोष्ट.
हा, म्हणजे कसं की लहान मुलांचं त्यांचं शिक्षणाचं वय असतं,
करेक्ट. हां.
त्यांचं लहानपण असतं. तर जे अत्यंत गरीब मुलं जी आहेत तर त्यांचं लहानपण सुद्धा त्यांना भोगता येत नाही, त्यांना बघता येत नाही, त्यांना ते लहानपण जगायला मिळत नाही.
ते काम करण्यात जातं आणि त्या मुलीचं तसं चाललंय. तेच अगदी अल्लड आहे, लहान आहे, पण तर ती फार छान त्या ॲडमनी फार छान ती गोष्ट डिरेक्ट केली आणि खूप सजवली. पूर्वी असं वाटलं नव्हतं की ऑस्कर वगैरेला जाईल. बऱ्याचशा फेस्टिवल्सना ती सिलेक्ट झाली, ऑफिशियल सिलेक्शन झालं, काही बक्षीसही मिळाली, कुठे कुठे बेस्ट शॉर्ट फिल्म म्हणून पण ती आली बऱ्याचशा इंटरनॅशनल फेस्टिवल्समध्ये.
हां.
पण ऑस्करचं असं वाटलं नव्हतं.
पण मला सांग की आपल्या चित्रपटसृष्टीतून तुला काय प्रतिक्रिया येत राहिल्या? कोणाचे फोन, कोणी काय व्यक्त झालं?
फारसं असं कोणी काही व्यक्त झालेलं नाही अजून तरी.
अरे आश्चर्य आहे. आता मीडियामध्ये तर सगळीकडे म्हणजे तू त्याच्यात आहे ह्या अँगलनी सुद्धा बातम्या आल्या. म्हणजे त्या अनुजाचं तर बातम्या आल्या, पण तुझं त्याचं तू आहे हे सुद्धा आलं.
हो, आल्या ना. हो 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 हो, फक्त काही जे जवळचे काही 4-5 मित्र आहेत त्यांनी फोन केले किंवा त्यांनी आनंद व्यक्त केला, पण असं इंडस्ट्रीतनं काय असं बरं ते मला काही फार अपेक्षितही नव्हतं की हा म्हणजे मी एखाद्या सिनेमात काम केलंय आणि माझंच तिकडे ऑस्करमध्ये काहीतरी घडतंय.
मग हां. अरे पण ही सुद्धा मोठी, कसं आहे माहिती आहे, ऑस्कर हे आपलं एक सर्वोत्कृष्ट सर्वोत्तम जगातला पुरस्कार आहे मानलं जातं.
हो, असं मानलं जातं.
चित्रपट असेल, लघुपट असेल, इथं म्हणजे वेगवेगळे त्याच्यामध्ये सेक्शन्स आहेत. पण आपला एक मराठी कलाकार अशा पद्धतीने त्यांनी काम केलेला लघुपट ह्या सर्वोच्च स्थानापर्यंत पोहोचतोय, आणि तो पण जगातल्या 180 लघुपटात. आणि तुलाही कल्पना आहे की आज गेल्या काही वर्षामध्ये किंवा 10-12 वर्षात लघुपटाची जी संस्कृती आहे ती खूप डेव्हलप झालेली आहे.
हो.
जेवढं चित्रपटांना स्थान आहे तेवढंच लघुपटांना स्थान आहे. आणि अशा लघुपटामध्ये जर आपला एक मराठी कलाकार, म्हणजे हे तू जे उत्तर दिलं ते आश्चर्यकारक आहे एक प्रकारे.
हा, म्हणजे आता काय आहे, लोकांनी कौतुक करावं असं माझं म्हणणं नसतं कधीच. पण बरेचदा काय होतं ना की मी स्वतः समजा एखाद्या मित्राची चांगली बातमी आली, त्याचं काही अचिव्हमेंट आलं तर <clears throat> ते माहीत तर असतं आपल्याला, पण बरेचदा ते राहून जातं सांगणं किंवा सांगत नसतील किंवा ठीक आहे तो ओके चांगली गोष्ट आहे, ते मनातल्या मनात राहत असेल, तसं काहीतरी झालं असेल लोकांचं.
हां हां, शक्यता आहे की भेटल्यावर आपण अभिनंदन करू.
हा, भेटल्यावर आपण आनंद करू किंवा असं काहीतरी असेल.
हो, पण आज सोशल मीडियाच्या काळामध्ये व्हॉट्सअपवर काही सेकंदामध्ये मेसेज माणूस पाठवू शकतो अभिनंदन म्हणून.
हा, पण अगदीच हे बघ, नाही काय असं अगदीच आले नाही असं नाही, पण तू जसं म्हणालास की एवढं ते झालंय तसं काही झालं नाही आणि मलाही ते तसं व्हावं असं काही वाटत नाही.
पाठवू शकतो ना? हां हां,
कारण बघ, तो सिनेमा मला मिळणं म्हणजे मी एक हॉलिवूडची फिल्म केली होती, हॉटेल मुंबई, अँथनी महारसची. ती परत वॉरियर क्वीन नावाची एक फिल्म केली. तर त्या वॉरियर क्वीन नावाच्या फिल्ममध्ये एक अमेरिकन कॅमेरामॅन होता. तर तो पण तो इथे ते काहीतरी त्या प्रोडक्शनशी संबंधित होता.
हा
तर त्या कॅमेरामॅननी माझं नाव ॲडमला सांगितलं होतं.
हा
तर असं ते वेगळं कनेक्शन घडलं.
हा
म्हणजे एखादं काम केलं की ते काम केलं की दुसरं काम असं काहीतरी होतं.
मिळतं. चांगलं काम केलं की चांगलं दुसरं संधी मिळते.
तसं ते झालेलं होतं. आणि मी दिल्लीला जाऊन काम केलं. दिल्लीला शूटिंग होतं त्याचं, काम केलं. त्याने थोडेफार पैसे पण दिले मला आणि मला बरं वाटलं त्यांचं काम करण्याची टेक्निक आणि त्यांची पद्धत फार वेगळी आहे आणि चांगली आहे. मग इथे ते मुद्दा तो संपला होता.
हा, तू तुझ्या भूमिकेतून बाहेर आला, बरोबर आहे ना?
हा, हो, तेवढ्यापुरतं ते झालं, ते संपलं होतं. लगेच ते ऑस्करचं आल्यामुळे आता त्याचं किती आपण त्याचा हे करायचा.
पण तुला मी विचारतो आता ऑस्करचा विषय चाललाय म्हणून, बघ आशुतोष गोवारीकरच्या लगानंतर म्हणजे 2001चा जो सिनेमा आहे, म्हणजे आता 24 वर्ष झाली,
हो हो हो
तर त्यानंतर आपल्या एकाही चित्रपटाला ऑस्करला विदेशी चित्रपटाच्या विभागामध्ये नामांकन मिळालेलं नाहीये.
हो
आपल्याकडनं एंट्री जाते, जशी लापता लेडीजची गेली, म्हणजे गली बॉयची एक वर्ष गेली, अशी दरवर्षी कुठल्या ना कुठल्या तरी कुठल्या भाषेत वेगवेगळ्या भाषेतल्या चित्रपटात एक भाषा आपण निवडतो.
हो.
गुजराती चित्रपट गेला, कधी आसामी चित्रपट गेला, कधी मराठी, पण आपण नामांकनापर्यंत सुद्धा पोचत नाही.
हम्म
माझा असा प्रश्न आहे, आपण आपल्याकडे दरवर्षी 1,500 ते 1,750 चित्रपट निर्माण होतात वेगळ्या भाषांमध्ये, पण आपण ऑस्करचं नामांकन सुद्धा नाही मिळू शकत.
हम्म.
तू स्वतः एक दिग्दर्शक सुद्धा आहेस, नुसता अभिनेता आहे असं नाही आहे, बरं तू सगळ्या माध्यमातून काम करतोयस, केलेलं आहे.
बरोबर.
मी तुझं जे विजन आहे की तुझी जी वाटचाल आहे ती अशी एक सुरी नाही आहे, ती अशी वास्ट आहे. मग आपण का नाही नामांकन मिळू शकत? तुझं एक दिग्दर्शक म्हणून, अभिनेता म्हणून, आपल्या क्षेत्रातला वावर म्हणून तुझं काय काय मत आहे?
आता बघ, मी काही आपली इंडस्ट्री, आपल्या इंडस्ट्री आणि आपल्या सिनेमा क्षेत्राबद्दल म्हणजे पर्टिक्युलरली इंडियन सिनेमाबद्दल भाष्य करण्याचं माझी तेवढं हे नाही आहे. I am not
हां, ठीक आहे. ही नम्रता झाली.
नम्रता नाही, पण नाहीच आहे, तर it's a fact.
हां, ठीक आहे. हां.
तरी माझं मत विचारशील तर <clears throat> C, <clears throat> आपला सिनेमा सिलेक्ट होतो म्हणजे कुठल्या कॅटेगरीमध्ये होतो, तर फॉरेन लँग्वेज कॅटेगरीमध्ये होतो, है ना?
हो, हो. हो, हो.
म्हणजे त्यांच्यासाठी दुसऱ्या भाषेचा सिनेमा.
हो, हो. मेन सेक्शन नाहीच.
मेन सेक्शनचा नाही, काही संबंध नाही आहे आपला.
नाही, नाही. आपण खूप दूर आहोत.
नाही, दूर म्हणजे नाहीच आहे ना, कारण तो USचा सिनेमा आहे, त्यांचं ते ऑस्कर आहे.
नाहीच आहे. हां, ठीक आहे. हो, हो. हो, हो, हो.
त्याच्यात त्यांनी एक कॅटेगरी ठेवली आहे की एक फॉरेनचा सिनेमा आपण सिलेक्ट करून त्यांना एक देऊया बाबा दरवर्षी.
हां.
आणि ते ऑस्कर इतकं मोठं आहे की आपला फॉरेनचा सिनेमा म्हणून सिलेक्ट झाला तरी ते आपल्याला हा असं वाटतं, ब्रेकिंग न्यूज असते.
हेडलाईन असते. किंवा ब्रेकिंग न्यूज असते. हां.
आता जगभरात खूप सिनेमे होतात. म्हणजे एकदा एक सिनेमा होता नो मॅन्स लँड नावाचा, ज्याला ऑस्कर मिळाला होता.
करेक्ट. हां. हो.
आणि तेव्हा म्हणजे तेव्हा खूप वर्षाआधीची गोष्ट सांगतोय.
हो, हो.
तर पूर्वी आम्ही, तुला माहीतच आहे, तुला पण ते माहीत आहे, तू पण असायचास, वेगवेगळ्या फेस्टिवल्सना जाऊन चित्रपट बघायची, कारण अवेलेबल नव्हते, डिजिटल प्लॅटफॉर्म नव्हता, इंटरनेट नव्हतं, तर फेस्टिवल्समध्येच चित्रपट बघायला मिळायचे.
हो, हो. हो, काहीच नव्हतं. हां. हां. हो, हो.
मग बर्गमन असो किंवा फेलिनी असो, ह्यांचे चित्रपट आम्हाला कसे बघायला मिळाले तर ह्या फेस्टिवल्स.
हो. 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 आपला इफी असेल किंवा इतर काही असेल.
इतर काय असतील किंवा बाहेरगावी जाऊन सुद्धा आम्ही जाऊन बघायचो, है ना.
हां. हो, हो, हो. बघितलं आपण बघितलेलं आहे. बरोबर आहे. हां.
तर त्या वर्ल्ड सिनेमाकडे बघताना आपला जो आपली जी स्टाईल आहे, इंडियन स्टाईल, गाणी, इमोशनल आस्पेक्ट्स, म्हणजे पूर्वी पूर्ण सिनेमा फक्त गाण्यांवर असायचा आणि शेवटी एक छोटीशी गोष्ट असायची, काहीतरी क्लायमॅक्स असावं म्हणून.
हो, हो, हो. हो, हो.
मग तिथून होत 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 तर वी आर स्टील, मला असं वाटतं की वी आर स्टील ग्रॅज्युएटिंग,
अच्छा. हां.
है ना.
हां.
तर ते स्पीच म्हणणं जे आहे किंवा तो जो विचार, बरं ऑस्करमध्ये आलेले जे खूप उच्चतम सिनेमे आहेत त्यातले काही दिग्दर्शक सोडले तर, काही सिनेमे सोडले तर ते काही फार ग्रेट आहेत अशातला मुद्दा नाही, है ना.
बरोबर आहे. हां.
आता टायटॅनिकला खूप ऑस्कर मिळाले,
हो.
तर त्याच्या टायटॅनिक ची गोष्ट फार, ती सिनेमा ग्रेटच होता, तो मेकिंग फारच ग्रेट होतं.
हो. मेकिंग. हो.
तर ती जी तंत्रशुद्धता आहे, ती टेक्नॉलॉजी जी आहे, ती अजूनही आपण शोधतोय. आता आपल्याकडे बाहुबली आणि असे सगळे सिनेमे येत आहेत, पण तरी ते बघताना असं वाटतं की नाही रे, अजून अजून जरा बाकी आहे, अजून जरा बाकी आहे, अजून ते जे अजून जरा बाकी आहे ना, तर ते जेव्हा अजून जरा बाकीची जी दूरी है वो जब जब कम होगी ना, तो शायद कुछ हो जाएगा.
हां. अजून जरा. येस. हां.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.